हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सात खणाची चोळी ही कशी शिवायची अगदी सोप्या पद्धतीने हे दाखवणार आहे. तर हे बघा, इथे पूर्ण आपली आजीबाईची चोळी आहे सात खणाची, तर ती चोळी शिवायची. तर फक्त ह्याला काहींच्या आजीबाईंना इथं आपल्याला नॉट बांधलेली दिसती, तर ह्या बटन आहेत आणि अशा पद्धतीने ही चोळी शिवलेली आहे बघा. आणि मागणंसुद्धा पूर्ण असा बंद गळ्याला गळा आहे अशा पद्धतीने. तर ही सोप्या पद्धतीने चोळी कशी शिवायची हे मी तुम्हाला ह्या सॉरी कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चोळी कशी शिवायची हे पण तुम्हाला दाखवते, तर त्याची लिंक मी तुम्हाला देईलच. तर बघा आता माप घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर इथे जसं आपण रेग्युलर ब्लाऊजचं बाकीच्या ब्लाऊजचं जे माप घेतो त्याच पद्धतीने ह्यासुद्धा ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. तर इथे पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. पाठीमागच्या साईडने मी पूर्ण उंची घेते आहे. तर शोल्डरपर्यंत शोल्डरपाशी टेप ठेवला आणि अशा पद्धतीने कमरेपर्यंत माप घ्यायचं आहे. तर हे आहे चौदा इंच, बघा चौदा इंच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे पंधरा इंचावर मार्किंग करायचं आहे. तर हे बघा इथे पंधरा इंचावर. त्यानंतर बघा, त्यानंतर आपल्याला पाठीमागचा जो भाग आहे बघा, इथे आपण एक तुकडा जोडलेला आहे बघा, हा एक भाग झाला. आणि सात खण म्हणतात ना, तो हा एक पहिला खण, तर ह्याचा आहे साडेपंधरा इंच. बघा ह्या शिलाईपासून ह्या शिलाईपर्यंत फक्त मोजायचं आहे. हे आहे साडेपंधरा इंच. तर इथे साडेपंधरा इंच प्लस एक इंच शिलाईसाठी सोळा इंच, म्हणजे सोळा इंच साडेसोळा इंच साडेसोळा इंचाचा आपल्याला निम्मा घ्यायचा आहे, म्हणजे सव्वा आठ इंच. तर इथे सव्वा आठ इंच घ्यायचं आहे. इथून जे आपण पूर्ण उंची घेतली तिथून आपल्याला सव्वा आठ इंच, त्याचबरोबर इथूनसुद्धा सव्वा आठ इंच घेतला आहे. तर ह्या ब्लाऊज मी डबल फोल्डमध्ये घेतला आहे आणि बंद बाजूकडनं आपल्याला माप टाकायचं आहे. बंद बाजू ही मी माझ्याकडे केली आहे, बंद बाजूकडनं आपल्याला माप टाकायचं आहे. त्याचबरोबर हे आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला इथे शोल्डर मोजायचा. तर हा शोल्डर आहे सव्वा चार इंच. तर बघा सव्वा चार इंच शोल्डर आहे म्हटल्यावर आपल्याला शिलाईमध्ये पण हे करायचं आहे. तर इथे मी साडेतीन इंच घेतल्यावर तर इथे बघा आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर पावणे पाच इंच आणि साडेतीन इंच आपल्याला एक्स्ट्रा राहते, तिथे आपल्याला गळा रुंदीसाठी घ्यायचं आहे. बघा साडेतीन इंच मी गळा रुंदी घेतली. त्याचबरोबर पाठीमागचा गळा हा त्यांना खूपच बंद होतोय, हा दीड इंचाचा आहे. तर इथे मी खूप असा आव टाईट होतोय त्यांना, म्हणून मी इथे दोन इंचाचा अर्धा इंच एक्स्ट्रा घेते, म्हणजे दोन इंचाचा गळा घेते आणि इथून पण साडेतीन इंच घेते. बघा त्या आजीने मला सांगितलं होतं मला खूप टाईट होतंय गळ्याला, म्हणून मी इथे अर्धा इंच थोडासा खाली घेतला आणि अशा पद्धतीने गळ्याला शेप द्यायचा आहे. तर हा एक आपला भाग झाला. त्याचबरोबर आता दुसरा, तर आता आपल्याला पुढच्या साईडचा भाग मोजायचा आहे. तर बघा आता हा आपल्याला मोजायचा आहे. तर इथे पहिल्यांदा आपल्याला गळा मोजून घेऊ. तर पूर्ण उंची होती आपली चौदा इंच आणि गळा आहे बघा गळा आहे साडेचार इंच, गळा साडेचार इंच आहे. चौदा इंचावर मी खाली शेवटच्या हुकावर बघा टेप ठेवला आहे चौदा इंचावर आणि अशा पद्धतीने गळा मोजलेला आहे साडेचार इंच. आता आपल्याला हा पार्ट मोजायचा आहे. तर हा बघा इथून इथपर्यंत आठ इंच आहे. बघा इथून इथपर्यंत आठ इंच आहे, तर आपल्याला नऊ इंच घ्यायचं आहे. तर इथे साडेनऊ आहे, तर इथे नऊ इंच व्यवस्थित घेते मी. बघा ह्या स्टेपपासून मी पुढे घेते. बघा हे बघा इथे जी आपली लाईन केली तिथूनच मी पुढे नऊ इंच घेते
समाज के बाद तो अब नहीं लग रहा है।
अशा पद्धतीने. आता पहिलं काय करते, हे कटिंग करून घेते. तर तुम्हाला कळण्यासाठी मी पहिला हा पाठीमागचा जो भाग आहे तो मी पहिला कट करून घेते, म्हणजे तुम्हालाही सोपं जाईल समजायला.
पूरा ऐप बंद आएगा, ट्रेंडिंग
हे बघा अशा पद्धतीने. आणि हा आपला जो पाठीमागचा गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर हा पाठीमागचा, आता हा पुढचा भाग झाला, तर हा सुद्धा मी कट करून घेते. हे बघा, आता इथे आपल्याला किती घ्यायचं आहे, नऊ इंचच घ्यायचं आहे. बघा इथे नऊ इंचच घ्यायचं आहे, तर इथे नऊ इंचावर मी एक अशा पद्धतीने मार्किंग करते आणि हे सुद्धा कट करून टाकते. आता काय करायचं बघा, हा झाला आपला पुढचा भाग. आता पुढच्या भागाचा गळा घ्यायचा आहे, तर आपण शोल्डर घे बघा गळा रुंदी घेतली होती आपण साडेतीन इंच, गळा रुंदी घेतली होती आपण साडेतीन इंच, राहिलेल्या ह्याच्यात आपण शोल्डर घ्यायचा आहे म्हणजे सव्वा पाच इंच, सॉरी सव्वा पाच इंच, पावणे पाच इंच होत होतं, तर साडेतीन इंच आपण गळा रुंदी घेतली बघा. त्याच्यानंतर पुढचा गळा होता साडेचार, म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे पाच इंच घेते, कारण शोल्डरमध्ये सुद्धा अर्धा इंच जाईल.
One, five, seven.
त्याचबरोबर इथून सुद्धा साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने
One, two, three, four, five,
गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
seven, eight.
तर हे बघा, हा झाला पुढचा भाग. आता हा एक खण झाला, म्हणजे सात खण मोजायचे, हा एक झाला, हा एक झाला, म्हणजे हे झाले. त्याचबरोबर आता आपल्याला बाही काढायची. तर अशा पद्धतीने चार फोल्ड करायचे आहेत बघा पिसाचे. हा झाला एक आणि दोन आणि हे दोन, असे चार फोल्डमध्ये पीस करायचं आहे. हे बघा, आता आपल्याला घ्यायचं आहे बाही. तर हे बघा, बाही पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने उलटी करून घ्यायची, कारण इथे थोडीशी फिटिंग केलेली असती त्यासाठी. तर इथे मी बाही उंची मोजते, तर इथे बाही उंची आहे साडे नऊ इंच. तर साडे नऊ इंचामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घेतो. बघा दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेनऊ, साडेदहा आणि अकरा, अकरा इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्याचबरोबर दंडघेर मोजायचा आहे. बघा उलट्या साईडनेच मी दंडघेर मोजते. तर दंडघेर आहे सात इंच, तर इथे पण दंडघेर आपल्याला सात इंच घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा सात इंच घ्यायचं आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. बाहीमध्ये काय आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये, फक्त बाही उंची आपण जे नॉर्मल बाही उंची घेतो किती म्हणजे आपण टू बाय टूचा जर पीस शिवला तर जो ब्लाऊज शिवतो त्यासाठी आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतो, तसंच आपल्याला ह्यालाच फक्त दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, बाकी काही नाही. बाही दंडघेर आपल्याला आहे तेवढाच ठेवायचा आहे. तर हा बघा दंड बाही झाली आपली. त्याचबरोबर बघा आता एवढं राहिलं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला कळ्या काढायच्यात. तर हे बघा ही आहे एक आणि दोन. तर बघा इथे टीप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने काढायचं. हे आहे सहा इंच, पावणे सहा इंच आहे, पण मी सहा इंच घेते. तर इथे सहा इंच आणि ह्याची उंची घ्यायची आपल्याला सात इंच. बघा सहा इंच, सहा आणि प्लस आपल्याला शिलाईमध्ये जाणार सात इंच. बघा सात इंच घेतलंय. हे बघा ही जी बाजू आहे सहा इंच प्लस आपण सात इंच एक म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेतलंय. त्याचबरोबर हे सुद्धा आपल्याला घ्यायचंय, तर हे पण सात इंच आहे, मग ह्याच्यामध्ये आपल्याला आठ इंच घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने आठ इंच. आणि हे सुद्धा मी चार फोल्डमध्येच घेतलंय, म्हणजे दोन्ही पार्ट एकदाच निघतात अशा पद्धतीने घेतलंय मी. आणि हे आपल्याला अशा पद्धतीने इथे एक सरळ अशी लाईन आखून घ्यायची आणि हे कट करून टाकायचं.
हे बघा हा एक झालाय. आता हा एक पार्ट काढते कारण चार निघाले, दोनच काढायचे होते आपल्याला, पण ठीक आहे. हे बघा हे दोन झाले. आता राहिला एवढा, तर ह्याच्यासाठी आपल्याला ही जी वरची कळी आहे ती काढायची. आता बघा ह्याची आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर हे आहे साडेपाच इंच. बघा हे साडेपाच इंच आहे म्हणजे साडेसहा इंच घ्यायचं आहे. त्याचबरोबर अशी तिरकी पण मोजायची साडेसहा इंच. पहिलं आपण इथून साडेपाच इंच घेऊ म्हणजे साडेसहा इंच. आणि हे बघा अशा पद्धतीने हे करायचंय.
माले छोले.
आणि आता इथे साडेपाचच्या साडेपाच आणि साडेसहा म्हणजे साडेसहाच्या निम्म घ्यायचं आपल्याला सव्वा तीन इंच, सव्वा तीन इंच. तर इथे मी सव्वा तीन इंच घेते. बघा बरोबर आहे सव्वा तीन इंच. त्याचबरोबर अशा पद्धतीने हे तिरकं पण मोजायचं आहे. तर हे आहे सात इंच म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, आठ इंच घ्यायचं आहे. तर इथे बघा आठ इंच हे घेते आणि अशा पद्धतीने आपल्याला तिर त्रिकोण असा करायचा आहे. बघा अशा पद्धतीने त्रिकोण करायचा आहे. आणि त्रिकोण करताना आपल्याला ओपन साईडने असं हे बघा अशा पद्धतीने ही पूर्ण ओपन साईड आहे आणि इकडे आहे बंद साईड. तर बंद साईडने हे बघा अशा पद्धतीने बंद साईड मी माझ्याकडे ठेवली आणि अशा पद्धतीने त्रिकोण दिलाय. आता हा त्रिकोण मी कट करते. हे बघा हे एक झालं. तर एवढा पीस शिल्लक राहिलाय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला गळपट्टी आणि कमरपट्टी, हुकलूपट्टी सगळं करावं लागेल. तर बघा ही पूर्ण आपली सात खणाची चोळी कटिंग करून झालेली. खूप सोपी पद्धत आहे आणि समजेलही कुणालाही सहज. आणि आजकाल ही खणाची चोळी खूप लोक कमी शिवतात, पण ज्यांनाही कुणाला जमत नसेल त्यांच्यासाठी मी खूप सोपी पद्धत सांगितली आहे. आणि अजून जर काही शंका असेल तरी तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.